नमस्कार, मी Ashwini Haware आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत अकारांत, आकारांत आणि इकारांत शब्द ओळखायचे कसे. बघा, आता याच्यामध्ये अंत हा शब्द ऍड झालेला आहे. अंत म्हणजे काय तर शेवट. मग अकारांत म्हणजे काय तर ज्या शब्दाच्या शेवटी अ हा स्वर येतो त्याला अकारांत शब्द असं म्हणायचं. आपण उदाहरण पाहूया. शब्द आहे कमल. आता आपल्याला या शब्दाची आधी फोड करावी लागणार आहे. मग हा शब्द कसा तयार झाला आहे, पहिलं आपण जो पहिला वर्ण आहे तो पाहूया. क हा वर्ण तुमचा क अधिक अ, म्हणजे क हे व्यंजन आणि व्यंजनामध्ये ज्यावेळेस स्वर मिसळला जातो त्यावेळेस त्याचा पूर्ण वर्ण तयार होतो. अशा पद्धतीने क हा तुमचा वर्ण तयार झालेला आहे. आता आपण पूर्ण शब्दाची फोड पाहूया. क अधिक अ अधिक म अधिक अ अधिक ल अधिक अ, ही झाली कमल शब्दाची फोड. दुसरा एखादा शब्द पाहूया. शब्द आहे विमल. व अधिक वला पहिली वेलांटी म्हणून पहिला ई घ्यायचा, अधिक म अधिक अ अधिक ल अधिक अ. आता बघा, आपण कमल आणि विमल या शब्दाची फोड केलेली आहे. फोड केल्यानंतर सर्वात शेवटी जो तुमचा स्वर येतो, इथं अ स्वर आलेला आहे, या स्वरानुसार ते अक्षर ओळखलं जातं. मग शेवटी अ हा स्वर आलेला आहे म्हणून याला म्हणायचं अकारांत शब्द. आता आपण आकारांत शब्द म्हणजे काय ते पाहूया. शब्द आहे काका. आता आपल्याला याची फोड करायची आहे. क अधिक आ अधिक क अधिक आ. दुसरा एखादा शब्द पाहूया. शब्द आहे सीमा. स अधिक सला दुसरी वेलांटी म्हणून दुसरा ई अधिक म अधिक आ. आता या दोन्ही शब्दांची फोड केल्यानंतर तुमचा शेवटी आ हा स्वर आलेला आहे म्हणून हा झाला आकारांत शब्द. आता आपण इकारांत शब्द पाहूया. शब्द आहे आपला कवी. क अधिक अ अधिक व अधिक वला दुसरी वेलांटी म्हणून दुसरा ई. ही झाली कवी या शब्दाची फोड. दुसरा एखादा शब्द आपण पाहूया. शब्द आहे भूमी. भ अधिक भला दुसरा उकार म्हणून दुसरा उ अधिक म अधिक मला दुसरी वेलांटी म्हणून दुसरा ई. आता इथं शेवटचा स्वर तुमचा ई हा आलेला आहे म्हणून कवी आणि भूमी हे झाले तुमचे इकारांत शब्द. बघा, ज्या शब्दाच्या शेवटी अ स्वर येतो त्याला अकारांत शब्द असं म्हणायचं. ज्या शब्दाच्या शेवटी आ हा स्वर येतो त्याला आकारांत शब्द असं म्हणायचं आणि ज्या शब्दाच्या शेवटी ई हा स्वर येतो त्याला इकारांत शब्द असं म्हणायचं. अशा पद्धतीने आपण अकारांत, आकारांत आणि इकारांत शब्द ओळखायचे कसे हे पाहिलेलं आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.